YouTubeचा एखादा व्हिडिओ तुम्ही बनवला, तयार करायला तुम्हाला काय अर्धा एक तास, दोन तास, पाच तास लागले असतील, परंतु हा व्हिडिओ बनवला आणि व्हिडिओ बनवल्याच्या नंतर त्या एका व्हिडिओची कमाई पन्नास हजार रुपये असू शकते का किंवा एक लाख रुपये असू शकते का? तर अगदी असू शकते. एक व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरून पन्नास हजार रुपयेसुद्धा कमवून देऊ शकतो. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. खरं तर या चॅनलच्या माध्यमातून यूट्यूब संदर्भात सुद्धा बरीच माहिती आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतो. यूट्यूबवरनं पैसे येतात का, कसे येतात, काय येतात, अशा अधनमधनं हे विषयसुद्धा आपण घेतच असतो. तुमच्या मनातला आत्ता सुरुवातीचा सगळ्यात पहिला प्रश्न ते म्हणजे यूट्यूबवर एखादा जर व्हिडिओ बनवला तर त्याची अर्निंग इतकी होऊ शकते का, पाच पन्नास हजार रुपये म्हणा, जास्त त्याच्यापेक्षा होऊ शकते का? तर शंभर टक्के होऊ शकते. एक व्हिडिओ बनवायला तुम्हाला काय वेळ लागत असेल माहिती नाही. आता प्रत्येकाला हा वेळ वेगवेगळा लागू शकतो. कुणाला अर्धा तास लागतो, कुणाला एक तास लागतो, कुणाला दोन तास व्हिडिओ बनवायला लागत असतील. एडिटिंग वगैरे हे सगळं करून यूट्यूबवर व्हिडिओ सोडायला जवळजवळ दोन तास लागले असं आपण समजू शकतो. पण या दोन तासाची जी काही कमाई आहे ती जवळजवळ पन्नास हजार रुपये होऊ शकते का किंवा एक लाख होऊ शकते का? तर शंभर टक्के होऊ शकते. कशी होते, काय होते हे सगळं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे आणि पुरावासुद्धा देणार आहे. म्हणजे काय आहे, आपल्याकडे अडचण अशी की आपल्याला प्रूफ महत्त्वाचा आहे. सगळ्यात सुरुवातीला दाखवतो, एक चॅनल आहे आपलं, मी नाव नाही सांगणार, परंतु तुम्हाला माझं इथून स्क्रीन तुम्हाला शेअर करतो सगळ्यात पहिल्यांदा, जेणेकरून जे मोबाईलमध्ये मी पाहतोय तर ते तुम्हाला स्पष्टपणे दिसेल. माझ्या मोबाईलची स्क्रीन तुम्हाला इथं दिसत असेल. आता स्क्रीनवरती मी जातोय, एक चॅनल आहे, ते चॅनल मी मुद्दामून ब्लर यासाठी केलं की कसं सगळ्या गोष्टी फ्लॅश नाही करायच्या, फक्त एक मोटिवेशन मिळावं की या सगळ्या गोष्टी होऊ शकतात यासाठी. इथं ॲनालिसिसमध्ये त्याच्यात आलो आहे. ॲनालिसिसमध्ये आल्याच्यानंतर इकडे वरती अर्निंग रिव्हेन्यू नावाचं एक ऑप्शन आहे, तिथं आलो. रिव्हेन्यूला आल्याच्यानंतर जे व्हिडिओ आहेत, व्हिडिओचा परफॉर्मन्स आहे त्याच्यावरती आलो आहे आणि इथं येऊन लास्ट अठ्ठावीस दिवसाच्या ऐवजी लाईफ टाईम केलं, म्हणजे आत्तापर्यंत व्हिडिओ जे पडले तर त्याच्याची जी अर्निंग आहे तर ती इथं दाखवली जाते. आता तुम्हाला व्हिडिओच्या समोर अर्निंग दिसते, एक व्हिडिओ तीनशे त्र्याऐंशी डॉलर म्हणजे जवळजवळ पस्तीस चाळीस हजार रुपये अर्निंग आहे. त्यानंतर एक व्हिडिओ एकशे बासष्ट डॉलर म्हणजे जवळजवळ पंधरा सोळा हजार रुपये अर्निंग आहे. एकशे बारा डॉलर अशा पद्धतीची एका एका व्हिडिओची अर्निंग आहे. दहा हजार, कोणाला पाच हजार, कोणाला तीस हजार अशा पद्धतीची अर्निंग आहे. एक दुसरंसुद्धा चॅनल आहे, ते चॅनलवरती मी तुम्हाला घेऊन जातो. आता हे मुद्दामून या सगळ्या गोष्टी ब्लर करतोय यासाठी. हे दुसरं चॅनल आहे, दुसऱ्या चॅनलमध्ये सुद्धा इथं ॲनालिसिसमध्ये आलो आहे, तुम्ही पाहू शकता. इथं आल्यानंतर रेव्हेन्यू नावाच्या ऑप्शनवरती गेलो आहे, तिथं गेल्याच्यानंतर व्हिडिओ परफॉर्मन्स नावाचा ऑप्शन आहे, तिथं जाऊन लास्ट अठ्ठावीस दिवसाच्या ऐवजी लाईफ टाईम केलं आहे. आता हे लाईफ टाईम केल्यानंतर तिथं गेल्यानंतर तुम्हाला पाहू शकता तुम्ही एक व्हिडिओ चारशे एकोणपन्नास डॉलर म्हणजे जवळपास पन्नास एक हजाराच्या जवळजवळ म्हणता येऊ शकते, पंचेचाळीस पन्नास हजार. दोनशे त्र्याण्णव डॉलर म्हणजे एकोणतीस तीस हजार रुपये, एकशे चौऱ्याण्णव डॉलर, एकशे सत्त्याहत्तर डॉलर, एकशे पंच्याहत्तर डॉलर ही एका एका व्हिडिओची अर्निंग त्याच्यासमोर इथं दिसते तुम्हाला. आणि हे दोन चॅनल मी तुम्हाला दाखवले होते, मी काही गोष्टी ब्लर यासाठी केल्या, मुद्दामून काही गोष्टी ब्लर केल्या की हे सगळं काही पब्लिकली हे दाखवता येऊ शकत नाही किंवा ते बरं नसतं, चांगलंही नसतं. फक्त मोटिवेशन मिळावं. बरेच शेतकऱ्याची पोरं यूट्यूबच्या माध्यमातून काम करतात आणि मी एवढंच सांगेल की तुम्ही आत्ताचे जे दोन तास देत आहे ते दोन तास कधी कधी तुम्हाला पन्नास हजारं देऊ शकतात, दहा हजारही त्या दोन तासाची किंमत तुमची परतफेड यूट्यूबच्या माध्यमातून होऊ शकते. फक्त कंटिन्युटी तुम्ही त्याच्यावर काम करत राहाल आणि व्हिडिओ बनवत राहायला, परफॉर्मन्स तुम्हाला चांगला मिळत राहिला, व्ह्यूज वाढत राहिले तर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. म्हणजे अशक्य नाही बाबा, म्हणजे होईलच असंही मी सांगू शकत नाही. आता काय आहे, प्रत्येकाचा कंटेंट आहे, प्रत्येकाचे व्हिडिओ बनवण्याची स्टाईल आहे, व्हिडिओ व्हायरल होतात का, या सगळ्या गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या असतात. परंतु हे होऊ शकतं, अशक्य ही गोष्ट नाही. म्हणजे आता आपले चॅनल तरी छोटे आहेत बाबा, ज्याला आपण कोणाला चाळीस हजार आहे, कोणाला पंधरा हजार आहे, कोणाला दहा हजार अर्निंग एका एका व्हिडिओला आहे. आपले छोटाले चॅनल आहेत, आणखी भरपूर मोठमोठे चॅनल यूट्यूबवरती आहेत ज्याची अर्निंग लाखात कितीतरी जाऊ शकते आणि जातेही सुद्धा एका एका व्हिडिओची. त्याच्यामुळं मोटिवेट राहा, डिमोटिवेट अजिबात होऊ नका. यूट्यूबच्या माध्यमातून काम करत राहा, पैसे कमवत राहा, एवढाच करत राहा. आशावाद काही अडचणी असतील यूट्यूब संदर्भात काही प्रश्न असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरसुद्धा सोप्या भाषेत व्हिडिओ तुमच्यासाठी बनवण्याचा प्रयत्न करत राहील. भेटत राहूया. जय जवान, जय किसान, जय हिंद.